City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शिक्षक दिनानिमित्त तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूल काटोलमध्ये शिक्षकांचा सत्कार. शिक्षक दिनाचे औचित्य साधून पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस ला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेते तथा नागपूर जिल्हा परिषद सदस्य माननीय श्री सलीलजी देशमुख यांनी तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलमध्ये सर्व शिक्षकांची भेट घेऊन शिक्षक दिनाच्या शुभेच्छा दिल्या आणि शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. श्री सलील देशमुख यांनी शिक्षक व विद्यार्थ्यांसोबत चर्चा करून स्कूलबद्दल माहिती घेतली आणि तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे भविष्य उज्ज्वल आहे असं सांगितलं. विद्यार्थ्यांना शिक्षणाचे महत्त्व पटवून देत असताना शिक्षक हे यशाची गुरुकिल्ली असून आपले ध्येय, आपले स्वप्न पूर्ण करून शिखरावर पोहोचण्याचा मार्ग आहे असे मार्गदर्शन केले. त्यांनी संचालकाचे सुद्धा आभार मानले. श्री नितीन जयस्वाल, सौ सपना जायस्वाल, श्री जतीन जायस्वाल, श्री पार्थ नितीन जयस्वाल यांनी सुद्धा सर्व शिक्षकांचा सत्कार केला. या संचालक मंडळाकडून शिक्षकांचा भेटवस्तू देऊन शाळेच्या मुलांना मार्गदर्शन केले. तसंच तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूलचे मुख्याध्यापक श्री गणेश घाटे सर, उपमुख्याध्यापिका सौ स्मिता ठाकरे मॅडम, व्यवस्थापक श्री योगेंद्र पटेल यांची भेट घेऊन चर्चा केली व समोरच्या वाटचालीस शुभेच्छा दिल्या. काटोल शहरामध्ये तिरुपती इंटरनॅशनल पब्लिक स्कूल हे नामांकित व नावलौकिक असून अनुभवी मेहनती शिक्षक वर्ग, वरिष्ठांचे मार्गदर्शन, शिस्त व मुलांची एकाग्रता, स्कूलच्या शंभर टक्के पर्सेंट रिझल्टमुळे एक नंबरची स्कूल आहे असं म्हटलं जातं. शिक्षक दिनी मान्यवरांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांनी अनेक रंगारंगात कार्यक्रम सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. तसंच काही विद्यार्थ्यांनी आपापल्या आवडत्या शिक्षकांच्या वेशभूषा घेऊन सगळ्यांचे लक्ष वेधले. शिक्षकांनी सुद्धा मोलाची साथ देऊन यशस्वीरित्या कार्यक्रम पार पडला. शेवटी राष्ट्रगान करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. सिटी इंडिया न्यूज साठी जिल्हा प्रतिनिधी प्रशांत ठाकरे, नागपूर.